हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झालं का तुमचं चहा वगैरे घेऊन? माझी ग्रीन टी घेऊन झालेली आहे. आणि हे वोटिंगचं आता किती दिवस राहणार आहे माहिती आहे तुम्हाला? खूप दिवस राहतं, म्हणजे खूप महिने राहतं वोट केलेलं. तर हे एवढं लांब खेचू नका म्हटलं होतं, तरी पण त्यांनी पारनकावरती आणले. आता जोपर्यंत नख पुढे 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 जात नाही तोपर्यंत ते क्लिअर होत नाही, बरोबर? तर सगळ्यात पहिलं तर म्हणजे तुम्हा सगळ्यांना मला एक गोष्ट शेअर करायची आहे आणि खूप महत्त्वाची आहे, खास करून लेडीजसाठी बरं का. तर सगळ्यात पहिलं तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नवीन येणाऱ्यांनी सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि कमेंट्स पण करत जा, पण छान कमेंट्स करत जा, वाईट कमेंट्स करत जाऊ नका आणि कुणाच्या दुःखावरती हसू नका. कारण की ना आपण दुसऱ्याच्या दुःखावर हसलं ना की आपल्याला ते दुःख आपल्याला आल्यानंतर आपल्याला हसायला येतं का याचा अनुभव घ्या परत. कारण की हे होठ फाटलेत माझे, हे बघा. आणि आता माझी सर्दी कमी झालेली आहे, तुम्हाला आवाजावरून लक्षात येतच असेल, चेहऱ्यावरून वगैरे. सर्दी कमी झाली, गोळी घ्यावीच लागली, गोळी घेतली, परत नंतर खोकला सुरू झाला आहे, तर आता लिक्विड पण सुरू केले. आणि खूप छान उज्ज्वलाताईंनी पण आणि एका दादानी पण मला माहिती दिली होती की काय करायला पाहिजे, काय घ्यायला पाहिजे, काय नाही घ्यायला पाहिजे. तर गरम पाणी मी ऑलरेडी सर्दी झाली ना, माझ्या घशाला खूप इन्फेक्शन होतं, तर मी गरम पाणी स्टार्ट केलंच होतं. स्टीमचं बोलाल तर स्टीमसुद्धा मी घेत होते, परंतु माझं जे स्टीमर आहे ते खराब झालं होतं. मी आता दुसरं स्टीमर मागवलेलं आहे, ते आज आले मला स्टीमर, मी ते पण दाखवते तुम्हाला. क्वालिटी पण म्हणजे छान आहे, पण मी अजून ट्राय केलं नाही, फक्त कुठं डॅमेज आहे का हेच बघून घेतले, व्यवस्थित आले का एवढंच बघून घेतले. आज संध्याकाळी मी ते स्टार्ट करणार आहे. तर भीती वाटायला लागली ते स्टार्ट करायला, म्हणजे यूज करायला. का ते पण सांगते तुम्हाला. कारण की बघा, म्हणतात ना की असं आलं की सगळीकडनं एकत्रच प्रॉब्लेम येतात, अडचणी येतात, तसं झाले माझं. म्हणजे मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं गिझरचा प्रॉब्लेम झालाय, गिझर जळलाय. त्याच्यानंतर तुम्हाला सांगते दुसऱ्या दिवशी इंडक्शन गेलाय माझा. म्हणजे इंडक्शनवरती आम्ही पाणी ठेवत होतो, तर कालच इंडक्शन माझा गेलाय. मुलाचं पाणी गरम केलं दोन पातेले त्याला, आणि माझं पातेलं भरून ठेवलं की इंडक्शन आपोआप बंद पडलं. मी मुलाला सांगत होते, खूपदा सांगत होते की अरे तू ना डायरेक्टली वरून बटन बंद करायचं नाहीये, ऑफचं बटन बंद केलं ना की तो फॅन चालू राहतो आणि तो फॅन जो आहे ना तो फिरतो फिरतो आणि पूर्ण इंडक्शन थंड करतो आणि मग इंडक्शन आपोआप ऑफ होतं, तर वरून परत बटन बंद करायचं. परंतु तो काय करत होता माहितीये का, की डायरेक्ट वरतून बटन बंद करायचं. आणि मी त्याला सांगत होते आणि शेवट ते झालं की माझा इंडक्शन कामातून गेला, म्हणजे तोही बंद पडला, त्याला काय प्रॉब्लेम झालाय माहीत नाही. ते झालं.
लगातार 3 दिवस माझ्या 3 वस्तू बंद पडल्या. म्हणजे पहिले गिझर बंद पडला, नंतर इंडक्शन बंद पडला, आता बघा किचनमधली ट्यूबलाईट अक्षरशः चमकते चमकते. आणि ती चला 2-4 दिवसापासून होतीये, मला माहिती आहे तिला चेंज करायचंय, परंतु आता तिथं बल्ब लावला ना तर जास्त फ्लॅश नाही पडणार आणि मला बल्ब नकोय, मला जास्त फ्लॅशसाठी ट्यूबच पाहिजे, म्हणून मी ती आता मी बाहेर जाऊन आणेपर्यंत मला हे पाहिजे ना, म्हणून ते ठेवली. तोपर्यंत तुम्हाला सांगते, मशीन सकाळी मी लावली वॉशिंगला, वॉश झाले कपडे, स्पिनच होत नाहीये. आणि मी सकाळी तसेच ठेवून गेले होते बरं का, 2-3 वेळा जाईपर्यंत ट्राय केली स्पिनसाठी, परंतु ना ते होतच नाही, म्हणजे स्पिनला घेतच नाहीये ती मशीन. खटकन आवाज येतो आणि थांबते थांबते. आणि मग नंतर आता सकाळी मी म्हटलं ठीक आहे, हिच्या नादी नको लागायला, गरम झाली किंवा XYZ एक मनात काही येतं तुम्हाला माहिती आहे ना, म्हणून मी बटन ऑफ केलं. फक्त वॉश करून कपडे होते ठेवलेले, तसंच ते ठेवलं आणि मी निघून गेले. मी आता आल्याच्या नंतर 2 ते 3 वेळा परत ट्राय केलं स्पिनला लावायचं, परंतु स्पिनला घेतच नाहीये ती. म्हणजे मशीन, वॉशिंग मशीनचं सांगते मी, वॉशिंग मशीनसुद्धा आता मला प्रॉब्लेम द्यायला लागले. म्हणजे माझ्या घरातल्या इलेक्ट्रिक वस्तू जे आहेत ना, ह्या प्रॉब्लेम द्यायला सुरुवात झाली. काय कुणाचं ठोक मला काही माहीत नाहीये, परंतु हा प्रॉब्लेम माझ्या घरामध्ये सुरू झालेला आहे. आणि नळ वगैरे कुठं टपकते का हे पण बघितले मी, कुठेही नळाचं वगैरे तसं काही नाही आहे की जे चला जेणेकरून जिथं नळ टपकत असतो तर हानी होते, म्हणजेच असं पैशाचे कामं वाढत राहतात, परंतु तसं पण नाही आहे. माझे सगळीकडचे नळ चेक केलेले आहेत आणि मी नळ कधीही कुठला लिकेज होऊ देत नाही, लगेच बदलून घेत असते. परंतु माझ्या जे मशीन आहेत म्हणजे इलेक्ट्रिक वस्तू आहेत ना, त्या एक एक खराब व्हायला लागल्यात. मी आत्ताच बाहेरून आल्याच्या नंतर जस्ट डायलवरून कॉन्टॅक्ट नंबर घेतल्यात गिझरसाठी, का माणूस बोलवण्यासाठी, कारण की इंडक्शन पण बंद पडलंय, तर गॅसवरती पाणी गरम लवकर होत नाही आणि ते गॅसचं पाणी जास्त वेळ कडक पण राहत नाही, त्यामुळे मी गॅस यूज जास्त करू शकत नाही, बरोबर की नाही. तर आता त्या जस्ट डायलवरून नंबर घेतल्यानंतर फोन आल्यात, पण संध्याकाळी आता मी त्यांना बोलवायचं तर माझे स्वयंपाक, दिवाबत्ती हे भरपूर कामं राहतात, म्हणून त्यांना मी सकाळी बोलवलेलं आहे, सकाळी लवकर या म्हणून. आता बघू उद्या सकाळी येणार आहे का, तसंही उद्या मला सुट्टी आहे तर मी घरीच राहणार आहे, बरोबर की नाही, त्यामुळे एवढं काही नाही आहे. परंतु एक विषय शेअर करते मी की लगातार माझ्या घरात एक एक रोज एक एक वस्तू बंद पडायला लागली आहे. आणि दुसरा मुद्दा मला तुम्हाला खूप दिवसापासून सांगायचं आहे, जवळजवळ एक महिना झालं, कबूतर जे आहेत ना माझ्या घराच्या आसपास, म्हणजे हे बघा, ही बेडची विंडो आहे, इथे तरी बसलेलं राहतं आणि असं कुडूळ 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 असा आवाज करत राहतं, किंवा माझ्या किचनच्या खिडकीला पण बसलेलं असतं, तिथेही तसंच करतं, तरी पण मी उठवून लावत असते. तुम्हाला सांगते, टॉयलेटच्या खिडकीला बसतं, आणि बघा आता तिथे बसलेलंच आहे आणि आवाज करत आहे ती. तर म्हणजे हे जे पक्षी आहेत ना, हे पक्षी सुद्धा माझ्या घराच्या आजूबाजूला घिरटा घालतायत आणि हे करतायत. म्हणून मला काही समज नाही की एक्झॅक्टली असं का होतंय, घरात असं घडतंय, हे सगळं निगेटिव्ह का असं व्हायला लागले, काही समज नाही गेले. तर असो, मला तुम्हाला ती गोष्ट शेअर करायची आहे की म्हणजे मी तुम्हाला शेअर करायची करायची म्हणून ती राहून गेलेली आहे बरं का. आता एक 4 दिवसापूर्वी मी माझ्या फ्रेंडसोबत पार्लरमध्ये गेले होते, जिथे मी हेअरकट केला, तिला माझा हेअरकट आवडला म्हणून तिनं मला म्हणले की मी तुझ्याकडे येते, मला ते हेअरकट तसंच करायचं आहे. म्हटलं ठीक आहे ये. मी तिच्याकडे घेऊन गेले तिला. आणि पार्लर मोठं आहे, असं काही नाही आहे की म्हणजे त्यांच्या ब्रँच आहेत, प्रत्येक एरियाला ब्रँच आहे. त्यामुळं मी तिला तिथे घेऊन गेले. तिथं घेऊन गेल्याच्या नंतर ती तिथल्या मुली ज्या आहेत, ज्या सर्व्हिस देतात, त्या माझ्या ओळखीच्या आहेत ना, त्यामुळं ते माझ्याशी गप्पा मारत होत्या आणि गप्पा मारत मारत त्यांनी एक विषय माझ्याशी शेअर केला. काय शेअर केला तर तुम्हाला नक्कीच ऐकायचं आहे. लेडीजनी खास करून ज्या म्हणजे नाही का काही ना काही ते पार्लरमध्ये जाऊन करत असतात. तर तुम्हाला सांगते, त्यांनी हेअर स्ट्रेटमेंट केलेली होती. ती कुठली केली होती तर ते एक वर्षभर त्याच्यावरती कुठलंही केमिकल यूज करायचं नव्हतं. त्या मॅडमनी स्वतः सांगितलं होतं, मी ज्या पार्लरमध्ये जाते त्या मॅडमनी त्याला सांगितलं होतं की तुम्ही हे जे करताय, स्टेटमेंट करताय, ह्याच्यावरती तुम्ही परत वर्षभर कुठलंही प्रोडक्ट्स यूज करायचं नाही आहे म्हणून. माहिती देऊन सुद्धा त्यांचं कस्टमर एक दुसरीकडे गेलो ऑफर होत्या म्हणून, आणि काहीतरी बऱ्याच महिन्याच्या नंतर त्यांनी ऑफर होती म्हणून दुसरीकडे जाऊन ते काहीतरी त्याच्यावरती अजून परत दुसरी स्टेटमेंट केली आणि अक्षरशः अक्षरशः केस तुटलेत, मुळापासून तुटलेत, मुळापासून. आणि परत ती तिथं तसं झालं म्हणून तिथं तिचं गोंधळ घातला आणि रडायला लागली ती केस बघून. आणि नंतर तिनं परत ह्या मॅडमला बोलवून घेतलं फोन करून, काही करा पण तुम्ही या, माझं असं असं झालं. मग त्या म्हणे माझा काय दोष आहे का, मी तुला सांगितलं होतं एक वर्षभर कुठलंही केमिकल यूज करायचं नाही, तरी पण तू ऑफरमुळं दुसरीकडे जाऊन दुसऱ्या पार्लरमध्ये यूज केलं, त्याला मी काही करू शकत नाही. नाही म्हणे तुमची काही चूक नाही, तुम्ही मला सांगितलं होतं, परंतु आता ह्याच्यावरती काय करता येईल, काहीच करू शकत नाही. केस तुटलेत अक्षरशः, तुटून असे ते बघा, हेअर रिमूव्हर आपण यूज करतो क्रीम, त्यावेळेला कसे केस लूज पडतात आणि तुटतात मुळापासून तुटल्यासारखे, तसे केस तुटलेत.
अक्षरशः रडत होती म्हणे, ती रडत होती की इतकं इतकं तुम्हाला पार्लरवाले लोक इतकी तुम्हाला माहिती देतात की तुम्ही हे जर केलं तर हे करू नका, किती टायमिंगसाठी तुम्ही दुसरे प्रोडक्ट्स यूज करू नका, दुसरेही यूज करू नका, तुम्हाला सांगतात. जर तुम्हाला ते फॉलो करणं होत नाही तर तुम्ही कशाला यूज करता, बरोबर की नाही? म्हणजे समजा एखादी तुम्ही कुठली तरी स्टेटमेंट घेतलेली आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला परत दुसरं प्रोडक्ट्स यूज करायची गरजच काय? जर तुम्हाला सांगितले म्हणजेच तुम्हाला विश्वास नव्हता, तसं होऊ शकतं, बरोबर की नाही? आता मला जास्त बोलायला लागलं, हे झालं रात्रीचं बघा तुम्ही, खोकला यायला सुरू झालेली आणि आता खोकला येतो की लय भयंकर खोकला येतो. सर्दी झाली आणि खोकला आला नाही असं कधी होतच नाही, म्हणत नाहीत का सर्दी गेली आणि खोकला आला तसं. तर तिला सांगून सुद्धा तिनं तसं केलं, एक ट्राय म्हणून तिनं अनुभव घेतला, परंतु केस आहेत ते आणि केसानीच लेडीज सुंदर दिसते आणि केसानीच लेडीज ही होते. मी मी ना बरं आहे की मला तसले शौक नाही आहेत बरं का, खरोखर. मी कधी स्मूदिंग करत नाही, स्ट्रेटनिंग करत नाही, क्रेटिंग करत नाही, काहीच म्हणजे असं काहीच मला असं केसांवरती मी ना खरोखर मला ती सवय नाही, हे योग्य आहे. म्हणून माझे केस आज बी फक्त माझे केस विरळ झालेले आहेत आणि व्हाईट व्हायला लागलेले आहेत. व्हाईट होणं तर कॉमन आहे, कारण की माझे केस लवकर व्हाईट झालेले आहेत. म्हणजे 25 सुद्धा मी स्टार्ट केलेलं नव्हतं, 20-21 मला एज लागली होती तेव्हापासूनच माझं केस व्हाईट व्हायला लागलं. आणि आता एवढे तर व्हाईट होणं शक्यच आहे की हो, बरोबर आहे की नाही? थोडेफार पुढचेच व्हायला लागलेत आणि इथं फक्त विरळ झालेत माझे, नाहीतर माझ्या केसांना कुठलंही म्हणजे असं मी केमिकल यूज करत नाही. मेहंदी लावते मी केसांना, मी साधं लिक्विड फॉर्ममध्ये हेअर कलरसुद्धा करत नाही आणि मेहंदी लावते माझ्या केसांना. आणि मेहंदीसुद्धा लावल्यानंतर केस तुटतात, गळतात. हां, केस गळतात माझे, केसांना गळण्याचा प्रॉब्लेम आहे, परंतु असं त्या केमिकलमुळे नाही आहे. मी केसांना म्हणजे नाही का ते लगेच 15 मिनिटात कलर येणं वगैरे वगैरे ह्याच्यावरती नाही, मी 2-2.5 तास मेहंदी लावून ठेवते आणि मेहंदी लावल्याच्या नंतर जेव्हा मी वॉश करते त्याच्यानंतर मी लगेच ओल्या केसाला ऑइल लावून ठेवते. ऑइल लावून गुंता काढून मग माझे केस असे बांधून ठेवलेले असतात, ज्यांनी करून केस ड्राय नाही होणार आणि तुटणार नाही. एक म्हणजे नाही का असं मिक्स तेलांचं सिरम बनवले मी, घरच्या घरीच बनवले, परंतु ती रेसिपी आहे कोणीतरी सांगितलेली. तर जोपर्यंत मी स्वतःवर ट्राय करून त्याचा अनुभव घेत नाही तोपर्यंत मी तुमच्याशी शेअर करणार नाही, बरोबर की नाही? कमीत कमी 6 महिने तर मी तुम्हाला शेअर करणार नाही आहे की काय, परंतु मी स्टार्ट केलेली आहे फक्त आणि फक्त हे विरळ केस आहेत ना, हे इथे केस येण्यासाठी. तर आता बघूया, मी जेव्हा मला 6 महिन्यानंतर रिझल्ट येईल, अनुभव येईल, त्यावेळेला मी तुमच्याशी नक्कीच ती गोष्ट शेअर करेन, बरोबर की नाही? भलेही त्याच्यात कुठलंही केमिकल नाही आहे, सगळे ऑइलच आहेत, परंतु तरी पण कारण ना खूप रिस्की आहे. मी करून बघितलं होतं एक दुसऱ्यांनी सांगितलं म्हणून फेससाठी, म्हणलं ना तुम्हाला बर्फाच्या पाण्यामध्ये तोंड बुडवून ठेवायचं. हे मी केल्याच्या नंतर किती मला त्रास झाला होता. एक महिनाभर मी आजारी होते, खाता पिता आलं नाही, टॉन्सर सुजून बसले, ही किती हाल झाले होते माझे मला माहिती आहे. तेव्हापासून मी कुठलेही उपाय करत नाही, खरोखर करत नाही. तुम्हाला सांगते, जे आहे जसं आहे तसं आहे. आणि तसंही पैसे घालवून आपले नुकसान करून काही घ्यायची गरज नाही मला तर वाटतं. हां ठीक आहे, तुम्ही आयब्रोज करा, हेअरकट करा, वॅक्स करा, ह्या गोष्टी गरजेच्या आहेत. परंतु केसांवरती कुठलं जर तुम्ही उपचार घेतलेले आहेत आणि ती तुम्हाला सांगितले तरी पण तुम्ही स्वतःहून परत तसंच करता आणि स्वतःचं नुकसान करून घेता तर खूप चुकीचं आहे. तर ज्या ज्या म्हणजे मुली महिला आहेत आणि ज्या ज्या म्हणजे नाही का त्यांनी काही केलेलं असेल केसांसाठी, तर प्लीज त्यांनी सांगितलेली लक्षात ठेवा की त्याच्यावर कुठलीही केमिकल वगैरे दुसरं काही यूज करायचं नाही. त्यांनी सांगितलेलं तेवढ्या टायमिंगपर्यंत करूच नका, खरोखर करू नका. ही अनुभव आहे, ही कुठले पार्लरवाली स्वतः तोंडाने सांगेल की असं झालंय म्हणून. तुम्ही सांगा. मला तिनं शेअर केलं की, कारण मी तिच्याशी शेअर करत होते, प्रमोशनबद्दलचं बोलत होते, तर त्यावेळेला मी तिला म्हटलं ना की चेहरा असा खराब होतो तिचा, असं मी तुम्हाला मागे म्हणलं नाही का की मला मेकअपसाठी तिनं हे केलं होतं, मेकअप करायचं प्रमोशन दिलं होतं तिनं मला, प्रमोशन करा माझ्या पार्लरचं म्हणून मेकअप करते मी. तर मी त्यावेळेला तिला नाही म्हणलेलं. मग मी सांगितलं ना की मी स्किनला काही डॅमेज होऊ नये, काही ॲलर्जी होऊ नये म्हणून मी ती घेतलं नाही किंवा केलं नाही. मी ज्या वेळेला सांगत होते ना त्यावेळेला तिनं ती मला गोष्ट शेअर केली की अगदी बरोबर आहे तुमचं, असं असं झालं होतं आणि माझ्या पार्लरचंच कस्टमर होतं, तो कंटिन्यू माझ्या पार्लरला यायचं, पण कुठंतरी ऑफरनी समजली म्हणून ती तिथं गेली आणि गेली ती गेली, पण ह्यांनी सांगितलेलं होतं, ह्यांच्याकडे तिनं काही स्टेटमेंट केलेली होती आणि ती परत तिकडं जाऊन तिनं ती डबल केलं काहीतरी, तर ते केस तुटले अक्षरशः, इतकी हालत खराब रडून रडून. पण काय उपयोग आहे, परत येणार आहे का ती? नाही ना. त्यामुळे जे डॉक्टरांनी जसं सांगितलेलं असतं आपण ते फॉलो करतो. तसंच पार्लरमध्ये गेल्यानंतर तुम्ही पार्लरचे काही करत असाल तर त्यांचेसुद्धा त्यांनी जे दिलेले आहेत शॅम्पू, कंडिशनर वगैरे यूज करायला, त्याच गोष्टी यूज करा. आणि त्यांनी किती टायमिंगपर्यंत त्याच्यावर दुसरं काही यूज करायचं नाही असं सांगितलेलं आहे, तेच तसं तुम्ही करायला पाहिजे. एक तर तुम्ही करूच नाही, माझं तर असं मत आहे. आता मी हेअरकट करायला गेले होते त्यावेळेला मी हायलाईट केलेले केस होते आणि त्याचा कलर खूप खाली उतरला होता, म्हणजेच जसे जसे केस वाढले तसं तसं तो कलर खाली उतरला होता. जो हेअरकटला मुलगा होता तिथं, पार्लर मोठं असल्यामुळे तिथं हेअरकटला मुलं आहेत. हेअरकटला जो मुलगा होता तो मुलगा मला म्हणतो, किती कलर खाली उतरलाय मॅम, कलर करायचा नाही आहे का? मी त्याला म्हटलं मी हायलाईट केलं होतं, कलर नाही. आणि हायलाईटसुद्धा म्हणलं मी एक ते 2 वेळा केलेलं आहे. मला आता हायलाईट करायचं आवश्यकता वाटत नाही, कारण हाऊस पूर्ण झाली. बघितलं मी किती हायलाईट केल्यानी केस तेवढेच जास्ती ड्राय होतात, सॉफ्ट राहत नाहीत आणि तुटायला पण सुरुवात होते, बरोबर की नाही? कारण ती एक केमिकल आहे <clears throat> आणि अमोनिया फ्री म्हणतात, परंतु कुठलाही कलर अमोनिया फ्री नाही आहे, खरोखर नाही आहे. कारण ही मी स्वतः बघितले. मी अक्षरशः हायलाईट करण्यासाठी ट्यूब घरी आणली होती नंतर, की हमेशा तिकडे जाऊन करण्यापेक्षा आपण ट्यूब आणि ते हे असतं ना त्याच्यामध्ये मिक्स करायचं, ते दोन्ही आणून ठेवलं होतं. मी ती टाकून दिलं, कारण त्याच्यावर अमोनिया फ्री म्हणून त्यांनी मला घेताना तिथून सांगितलं. जेव्हा मी ते घरी आल्याच्या नंतर पूर्ण सर्च करून बघितलं एक्झॅक्टली, तरी पण त्याच्यात अमोनिया होतं. अमोनिया फ्री नाही आहे आणि अमोनिया ही केसांसाठी चांगलं नाही. <clears throat> म्हणून मी केसांना कुठलाही कलर, डाय बी असलं काही करत नाही, फक्त आणि फक्त मेहंदी लावते. तर त्या मेहंदीने पण ड्राय होतात केस, पण ते आपण त्याला ठीक ठेवू शकतो ना. ओले आहेत तोपर्यंतच आपण त्याला जर हे लावलं, तेल लावलं तर ते सॉफ्ट राहतात, एवढे गळत नाही. परंतु हे मला तुम्हाला शेअर करायचं होतं की पार्लरमध्ये जे जातात लोक त्यांनी प्लीज असं काही करू नका की त्यांनी सांगितलं तेच लक्षात ठेवायचं आणि तेच फॉलो करायचं. एकदा तुम्ही कुठलं केलं तर त्याच्यावरती किती त्यांनी टायमिंग सांगितलं तेवढ्या टायमिंगपर्यंत कुठलंही केमिकल यूज करू नका, कारण केसांची पूर्ण वाट लागलेली एक कस्टमर आलेलं होतं आणि ते स्वतः त्यांनी मला सांगितलं. आणि मी ज्या ज्या ठिकाणी पार्लरमध्ये जाते किंवा कुठेही ब्लाऊज वगैरे हे जे असतात ना, हे माझे रेग्युलर एकच असतात. म्हणजे समजा आता मला एका ठिकाणी जर ब्लाऊजचा आवडलेला आहे की त्याची फिनिशिंग आवडली, तो ब्लाऊज पाहिजे तसे शिवतो मी, ते कितीही लांब असो तिथेच जाणार. पार्लरचं पण तसंच आहे, मी ठराविक ठिकाणीच पार्लरला जाते. मी असं कुठेही गेले पार्लर दिसलं घुसलं असं नाही. मी माझं जिथं पार्लर आहे, म्हणजे मला जिथं आवडतं आणि माझा जिथं भरोसा आहे तिथंच मी ते करते. <clears throat> मला आत्ता त्या दिवशी मी म्हटलं नाही का तुम्हाला, दीपावलीच्या टायमिंगला जेव्हा मी हेअर कट वगैरे वॅक्स वगैरे करायला गेली होते त्यावेळेला ती मला म्हणते की फेशियल करत नाही तुम्ही? म्हटलं नाही करत फेशियल. का नाही करत? आत्ताच करत नाहीत का पहिल्यापासून? म्हटलं पहिल्यापासून नाही, अजिबात फेशियल हा प्रकारच नाही. मला जर घरी करायचं असेल तर मी तुम्हाला खरोखर सांगते, बदाम ऑइल आहे माझ्याकडे, मी संध्याकाळी बदाम ऑइल फक्त आठवड्यातून दोनदा शनिवार रविवार लगातार मी शनिवार रविवार घरी असते, तर मी त्याच्याने मसाज करते माझ्या स्किनला पूर्ण, म्हणजे नाही का माझा पूर्ण चेहरा मी क्लीन आधी करून घेते. जे माझं सेटाफिलचं क्लिन्झर आहे तुम्हाला तर हे बघा फ्रेंड्स, सेटाफिलचा क्लिन्झर म्हणजेच फेसवॉश. तर हे सेटाफिलचं फेसवॉश हे मी तुम्हाला म्हटलं सेटाफिलचं टोनर वापरते मी, सेटाफिलचं टोनर वापरते, परंतु ह्या वेळेला त्याला त्याच्याकडे अवेलेबल नव्हतं, तो म्हणे आणून देतो. म्हणजे मी जिथून मेडिकलचं सामान घेते तर तो आणायला 2 दिवस, मी त्याच्याकडे घ्यायला जायला 2 दिवस, मग 4 दिवस माझा ब्रेक पडला असता. म्हणून मी सगळं सेटाफिलचं यूज करण्याच्या पहिलं मी हे यूज करत होते टोनर, परंतु सेटाफिलचा रिझल्ट चांगला आहे म्हणून मी ते यूज करत होते. आणि हे जे आहे हे पण चांगलंच आहे, परंतु मला ह्याच्यापेक्षा सेटाफिलचं रिझल्ट चांगला आहे. परंतु आता तात्पुरतं मला नाही आहे म्हणून मग मी आणले आणि हे वापरणार आहे. ह्याच्यानंतर मी सेटाफिलचं आणेन. तर प्राईस पण तुम्हाला सांगते, जास्ती नाही आहे ह्याची प्राईस, हे 75 रुपयाचं आहे फक्त. कुणाला वापरायचं असेल तर टोनर यूज करायचं असेल. आणि ही आहे 399ची सेटाफिलची. त्याच्यानंतर ही सेटाफिलचं नाईट क्रीम आहे, मॉइश्चरायझरसाठी नाईट क्रीम आहे. तर याची किंमत आहे, याची पण सांगते तुम्हाला, 599. तर हे संध्याकाळी यूज करायचं. हे तिन्ही प्रोडक्ट्स संध्याकाळी आणि सकाळी जेव्हा तुम्ही आंघोळ करता आणि परत आल्याच्या नंतर जे स्किनचं करणार आहेत तुम्ही, त्यावेळेला पहिलं क्लिन्झर यूज करायचं, नंतर टोनर यूज करायचं आणि नंतर हे क्रीम लावायची, ह्याच्यानंतर सनस्क्रीन लावायची, पावडर लावायची, संपलं, बरोबर. आणि मी तुम्हाला म्हटलं, जसं म्हणलं बदामचं तेल मी यूज करते मसाजसाठी फेसला, तर हे बदामाचंच तेल आहे. तर असं ज्या गोष्टी आहेत आणि मी ज्या गोष्टी यूज करते मी त्याच गोष्टी तुम्हाला सांगते. फक्त ह्याच्यात चेंज झाले तर हे टोनर, तर हे सगळ्यात पहिलं मी टोनर यूज करत होते, परंतु सेटाफिलचं छान आहे म्हणून मी ते यूज करायला लागले आणि ह्याला बंद केलं होतं. परंतु आता इमर्जन्सीसाठी म्हणून मी ही वापरायला सुरुवात केलेली आहे. तर बघूया कधी मला त्याच्याकडे घ्यायला जाणं होतं. त्याचा परवाच फोन आला होता. तर आता मी तुम्हाला दाखवते स्टीमर. तर हे बघा स्टीमर आजच मागवले आणि त्याच्यासोबत हे भांडे भेटलेले स्टीमरचे. आणि <clears throat> 1 वर्षाचं वॉरंटी कार्ड आहे. 1 वर्षामध्ये काय झालं तर आपण त्यांना रिटर्न करू शकतो. 1 वर्षापर्यंत वॉरंटी कार्ड आहे. शक्यतो होत नाही, कारण माझं पहिलं फक्त एवढंच होतं, तर ते मात्र मला 3-4 वर्ष चाललं, परंतु त्याचा यूज पण तसाच होत होता. थंडीमध्ये मी सारखं सर्दी झाली की मुलीला झाली की तिनं घ्यायची, मुलगा घ्यायचा, मला घ्यायची, त्यामुळे आम्ही ते ही झालंय. आणि तर ह्याच्यासोबत 3 असे ढक्कन आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. हे छोटंवालं आहे जे फक्त इथूनच स्टीम देणार.
हे वाला आहे जे फक्त इथूनच येणार आणि ही आहे ती ओपनली इथून येणार, बरोबर की नाही? तर हे स्टीमर आहे आणि हे स्टीमर आहे फक्त 222 रुपयाचं. आणि हे स्टीमर मला 1 वर्षाची वॉरंटी आहे, रिटर्न आहे 1 वर्षामध्ये काही झालं तर, म्हणून मला 600 रुपये सांगत होता शॉपमध्ये, बरं का. जर सेम क्वालिटी सेम सगळे फीचर आहेत तर आपण ऑनलाईन ऑप्शन आहे आपल्याकडे, मागवू शकतो, रिटर्न करू शकतो खराब असलं तर, बरोबर की नाही? मग कशाला आपण जास्तीचे पैसे घालायचे? 300 रुपये वाचले की नाही माझे? <laughs> तर हे बघा, मी खरोखर तुम्हाला सांगते, मला जिथं नाही का क्वालिटी चांगली स्वस्त भेटतं, ओके ना. आणि शॉपमध्ये हेच सेम 1 वर्षाची वॉरंटी येते वगैरे वगैरे सांगत होता मला आणि 600 रुपये. तर मी हे 222 रुपयेमध्ये मागवले. तुम्हाला जर पाहिजे असेल ह्या स्टीमरची लिंक तर नक्कीच मी शेअर करेल. हे काही मी कुणाचं प्रमोशन करत नाही आहे. जर ज्यांना पाहिजे असेल, कारण आता थंडीचे दिवस आहेत तर स्टीमर तर पाहिजेच पाहिजे, बरोबर की नाही? तर मी आता ह्याला यूज केलेलं नाही आहे, फक्त फोडून क्वालिटी कशी आहे ही चेक केले, कुठं डॅमेज नाही आहे ही चेक केले. मी संध्याकाळी नक्कीच हे फोडणार आहे, यूज करणार आहे आणि परत तुम्हाला मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगणार आहे की स्टीमर चालू आहे की नाही आणि ते कितपत प्रेशरने तुम्हाला स्टीम देऊ शकतो, ही नक्कीच तुम्हाला सांगणार आहे. तर ते पूर्ण आता मी क्लीन वगैरे म्हणजे धुवून घेणार आहे, कारण धूळ खूप बसलेली आहे, त्याला धुवून वगैरेच यूज करणार आहे. तर चला, हे मी जे तुम्हाला शेअर केले पार्लर विषयीचं, हे त्या पार्लरवालीनं सांगितलं होतं, कस्टमरची चूक आहे हे मला सांगायचं आहे. आणि असो, तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा आणि विसरू नका, नवीन लोकांनी सबस्क्राईब करायला विसरू नका, चॅनलला सपोर्ट करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा आणि आपापली काळजी घ्या. Bye bye.